ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रविकांत तुपकर यांना अटक केल्यानंतर त्यांच्या पत्नीने केली मलकापुरात आंदोलनाला सुरुवात. सोयाबीन कापसाच्या मुद्द्यावर रविकांत तुपकर यांनी मलकापूर रेल्वे स्टेशनवर रेल्वे रोको आंदोलनाचा इशारा सरकारला दिला होता. मात्र तत्पूर्वीच बुलढाणा पोलिसांकडून रविकांत तुपकर यांना अटक करण्यात आली आहे व आज त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे.
मात्र रविकांत तुपकर यांनी आंदोलन होणार म्हणजे होणारच असा पवित्रा घेतल्यानंतर तुरुंगात असताना देखील त्यांच्या पत्नी शर्वरी तुपकर यांनी या आंदोलनाचं नेतृत्व करीत मलकापूर रेल्वे स्टेशनवर दाखल झाले आहेत. त्यांना रेल्वे स्टेशनच्या प्रवेशद्वारावरच पोलिसांनी अडवण्यात आलं. यावेळी त्यांच्या समवेत शेकडो शेतकरी दाखल झाले असून राज्य सरकार विरोधात घोषणा दिली जात आहे.